राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, राष्ट्रप्रथम न्यूज.
हातकणंगले विधानसभा मतदारसंघाचे आमदार दलित मित्र डॉक्टर अशोकराव माने बापू यांच्या फंडातून आणि कल्लप्पांना आवाडे जवाहर सहकारी साखर कारखान्याचे संचालक अभय काश्मिरे यांच्या विशेष प्रयत्नातून रुई तालुका हातकणंगले या गावच्या विकास कामांसाठी 10 लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला होता. या विकास कामांचा लोकार्पण सोहळा हातकणंगले विधानसभा मतदारसंघाचे नूतन आमदार दलित मित्र डॉक्टर अशोकराव माने बापू यांच्या शुभहस्ते आणि मानगाव गावचे सरपंच राजू मगदूम, सरपंच शकिला कुनुरे, सरपंच शालाबाई साठे, सदस्य संदीप दुर्गुडे, संतोष पोवार, इम्रान मुजावर, विष्णू सावंत, हेरबाडे बाप्पा, रामदादा काश्मिरे, भाऊसाहेब फासके, राजाराम झपाटे सर, अमोल आवटे, अनिल जाधव, राजू कमलाकर, गिरीधर केसरकर, कल्लप्पा बेनाडे, जयकुमार कमलाकर, नारायण सातपुते, दिलीप साळुखे, सुदेश चेंडके, संगीता घोरपडे, वैशाली बेनाडे, युवा उद्योजक अमीन नदाफ, सागर गव्हाणे, राजू कांबळे, प्रणव अथने, सचिन करपे, संदीप सुर्वे, बाबासाहेब कमलाकर, अभि आप्रद, अभि तमदलगे, अल्लाउद्दीन जमादार, राकेश आवटे, राहुल आवटे, इरफान मुजावर, दीपक कमलाकर, सुनील चव्हाण, दत्ता कमलाकर आणि अभि आवटे, भोर पंचायत समिती BDO किरण धनवडे यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आला. यावेळी गावातील प्रतिष्ठित नागरिक, ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते.